विदर्भात सर्वाधिक कापूस उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा म्हणजे यवतमाळ आणि या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सी सी आयच्या अंतर्गत साधारण सतरा क्विंटलवर कापसाची खरेदी सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती आहे. काही ठिकाणी ही प्रक्रिया जी आहे कापूस खरेदीची पुढील काही दिवसात होणार आहे. उद्या वाळोणा बाजार या ठिकाणी सी सी आयची खरेदी सुरू होणार आहे. आज राळेगाव या ठिकाणी कापसाची खरेदी सुरू झाली सी सी आयची. मात्र आज या ठिकाणी जो शेतकऱ्यांना जो कापूस विकायचा आहे आणि शासनाचा जो हमी दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये तो शेतकऱ्यांना प्रति क्विंटलला मिळावा असं शेतकऱ्यांना वाटतं. त्यामुळे मोठ्या संख्येने शेतकरी कपास किसान ॲपच्या माध्यमातून नोंदणी करतात आणि ते कापूस इथं बाजार समितीत घेऊन येतात. बाजार समितीतून अप्रुव्हल मिळाल्यानंतर तो सी सी आयकडनं अप्रुव्हल मिळतं आणि त्यानंतर शेतकरी कापूस विक्रीसाठी जेव्हा जेव्हा त्या जिनिंगमध्ये जातो त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांच्या पदरी निराशा येते अशी सध्याची स्थिती आहे. कारण की आज राळेगाव ज्या मध्ये सी सी आयची खरेदी सुरू झाली त्या ठिकाणी साधारण तीसच्या जवळपास शेतकरी आले होते आणि त्यातील फक्त आठ शेतकऱ्यांचा कापूस सी सी आयमध्ये स्वीकारण्यात आला. कारण उर्वरित जे शेतकरी होते ते सर्वांना आज त्यांच्या गाड्या परत न्याव्या लागल्या, कारण की त्याच्यामध्ये मॉइश्चर आहे असं सी सी आयच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आठ ते बारा एवढाच मॉइश्चर असलेला कापूस सी सी आय स्वीकारत आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकरी जेव्हा कापूस घेऊन येतोय त्यावेळेस मात्र त्याच्यामध्ये मॉइश्चर असल्याचं कारण सांगून या शेतकऱ्यांच्या गाड्या नाकारल्या जात आहेत. साधारण सतरा सेंटरवर यवतमाळ जिल्ह्यामध्ये साधारण आजपर्यंत साधारण सात हजार क्विंटल कापूस खरेदी झाला आहे. मात्र येत्या काळामध्ये ही कापसाची म्हणजे आवक आहे ती मोठ्या प्रमाणात वाढेल, शेतकरी मोठ्या प्रमाणात कापूस घेऊन सी सी आयकडे येईल. मात्र सी सी आयचा जो कापूसाचा रेट आहे तो आठ हजार आहे तो अनेक शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण की तो ज्या शेतकऱ्यांना मिळेल ज्यांच्याकडे आठ एवढं मॉइश्चर आहे आणि त्याच्यापेक्षा जर जास्त मॉइश्चर असेल तर आठ पॉईंट पॉ पाच मॉइश्चर असेल तर आठ हजार एकोणसत्तर रुपये पंचा पंचेचाळीस पैसे असं मिळणार आहे. नऊ मॉइश्चर असेल तर आठ हजार अठ्ठावीस रुपये नव्वद पैसे मिळणार. नऊ पॉईंट पाच मॉइश्चर असेल तर सात हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये मिळतील. दहा मॉइश्चर असेल तर सात हजार नऊशे सत्तेचाळीस आणि दहा पॉईंट पाच असेल तर सात हजार नऊशे सात रुपये, अकरा मॉइश्चर असेल तर सात हजार आठशे सहासष्ट रुपये आणि अकरा पॉईंट पाच मॉइश्चर असेल तर सात हजार आठशे सव्वीस रुपये असा दर मिळणार आहे. आणि बारा मॉ पर्यंत मॉइश्चर असेल सात हजार सातशे पंच्याऐंशी पॉईंट साठ पैसे इतका रेट मिळणार आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त जर कापसामध्ये मॉइश्चर असेल त्यांचा कापूस C C I खरेदी करणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा कापूस विक्रीसाठी आणताना म्हणजे कपास किसान ॲप अगदी सोपा आहे असं नाही, क्लिष्ट आहे. अनेक शेतकऱ्यांना मोबाईल हाताळता येत नाही, ह्याही सध्याच्या परिस्थितीत आहे. त्यावेळेस बाजार समितीने कुठेतरी पुढाकार घेऊन अशा शेतकऱ्यांसाठी नोंदणी बाजार समितीत केली आहे. मात्र अनेक शेतकरी असे आहे की त्यांना अजूनही कपास किसान ॲप वापरता येत नाही आणि मॉइश्चर मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळं ह्या शेतकऱ्यांचा कापूस जो आहे अनेक ठिकाणी नाकारला जातो सी सी आयमध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रति क्विंटल हजार ते पंधराशे रुपयाचं नुकसान होतं आहे. कारण की शेतकरी जेव्हा बाजारामध्ये कापूस घेऊन येतो आणि त्यांचा जर कापूस जर सी सी आय स्वीकारत नसेल आणि मॉइश्चर जास्त असेल तर त्या शेतकऱ्यांना नाईलाज असतो, खाजगी ठिकाणी जावं लागतं आणि हमी भावापेक्षा हजार ते पंधराशे रुपये शेतकऱ्यांना कमी भावानं त्यांना कापूस विकावा लागतं. कारण की शेतकरी गावातून शहरात येतो, तालुक्याच्या ठिकाणी येतो जिथं कापूस विक्री केला जातो. त्या ठिकाणी आल्यानंतर जर त्याची गाडी म्हणजे भाड्याने करून येतो तर ती त्या गाडीचं भाडं द्यायचं असतं, लोकांची देणं द्यायची असतात आणि अशा परिस्थितीत शेतकरीची का गाडी नाकारली गेली किंवा ज्याच्यात मॉइश्चर आहे असं सांगून जर नाकारली गेली तर त्यावेळेस मात्र शेतकऱ्यांचे निराशा येते. अशा वेळेस शेतकऱ्यांना नाईलाज असतो हजार रुपया पंधराशे रुपये नुकसान सहन करून गाडी बाजारात खाजगी बाजारात न्यावं लागते आणि अशामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. अशा वेळेस शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे याच्या काही गोष्टी आहे जे सी सी आयचे अधिकारी सांगतात की आठ ते बारापर्यंतच मॉइश्चर असलेलाच कापूस आम्ही स्वीकारणार. सोबतच दुसरी गोष्ट अशी की कापूस वेचताना काही गोष्टींची मजुरांच्या हातानं जेव्हा आपण वेचतो तर सकाळच्या वेळेस तो कापूस अगदी वेचू नये, कारण की दळ जे आपण आपल्या भागामध्ये शब्द वापरतो की ओलावा असतो, तर तो जो ओलावा आहे तो मोठ्या प्रमाणात जाणवतो. त्यामुळं सकाळी अगदी सकाळच्या वेळेस हा कापूस वेचू नये. सोबतच अनेक ठिकाणी मजूर जे आहे कापूस वेचताना जे बोंड फुललेले आहे त्या बोंडाच्या माध्यमातून कापूस वेचला जातो. मात्र छोटे छोटे बोंडसुद्धा जे नुकतेच फुटलेले असतात त्याच्यात ओलावा असतो, तर ते जर गाठोड्यात बांधले गेले तर त्याच्यातूनही मॉइश्चर जे आहे हे येईल आणि ते गाठोडं बांधून ठेवलं जाते, बांधून ते घरापर्यंत जातं आणि घरामध्ये गेल्यानंतर ते गाठोडं पुन्हा दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपल्याला विकायचं असतं त्यावेळेस ते डंप करून राहतं आणि मजुराच्या हातानं जेव्हा भरतो आपण गाडी, ॲपे असेल किंवा मोठी त्यापेक्षा गाडी असेल, जास्त कापूस झाला तर त्यावेळेस शेतकरी जेव्हा जातो त्या मजुराच्या हातानं त्याच्यावर उभं राहून तो डंप करून ठेवतो. अशा वेळेस जो मॉइश्चर असतो तो कायमच असतो आणि त्यामुळं जे गाडी जेव्हा शेतकरी जेव्हा बाजारात घेऊन येतो त्यावेळेस जेव्हा चार पाच ठिकाणी जेव्हा सी सी आयचे अधिकारी जेव्हा कर्मचारी जेव्हा ते मॉइश्चर मशीन लावतात त्यावेळेस मात्र त्याच्यामध्ये मॉइश्चर जास्त आढळते, चौदापेक्षा किंवा पंधरापेक्षा जास्तही अनेक ठिकाणी आढळत आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं जेव्हा गाडी येते त्यावेळेस ते फेल होते आणि अशा वेळेस जास्त मॉइश्चर असेल तर शेतकऱ्यांचा कापूस स्वीकारला जात नाही. याही गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे, कारण की असं होऊन शेतकऱ्यांचं नुकसान प्रति क्विंटलला होतं आहे. अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कापूस जो आहे हा बऱ्यापैकी वाळवावा. आदल्या दिवशीच ज्या दिवशी घेऊन जायचा त्याच्या आदल्या दिवशी घराजवळच्या परिसरात त्याला खुलं करून ठेवावं, ज्यामुळे मॉइश्चर कमी होईल आणि शेतकऱ्यांची गाडी जे सी सी आयवाले मॉइश्चर जास्त आहे असं म्हणून फेल करतात ते फेल होणार नाही आणि शेतकऱ्यांना एक चांगला दर जो हमी के भावा जो आहे त्या दरम्यान मिळेल.
आहे कोणाची शेती आहे?
आता अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचा कापूस हमी दरानं खरेदी करावा असं शेतकऱ्यांना वाटतं, मात्र आता परिस्थिती आहे की प्रत्येक शेतकऱ्याला आठ हजार एकशे दहा रुपये जो भाव आहे तो मिळेलच असं नाही. अनेक शेतकऱ्यांना जे आहे हा भाव मिळत नाही, जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरच्या प्रमाणातच भाव ठरवला जातो. त्यामुळं शेतकऱ्यांचं जे अडचणी आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. अनेक शेतकऱ्यांना दुसरी अजून एक अडचण आहे की शेतकऱ्यांना कापूस विक्रीची मर्यादा आखून दिलेली आहे, ती मर्यादा शेतकऱ्यांसाठी मारक आहे. अनेक शेतकऱ्यांना चांगला कापूस झाला, मोठ्या प्रमाणात कापूस शेतकऱ्यांनी पिकवला, मेहनत घेतली आणि त्यामुळं अशा शेतकऱ्यांना जेव्हा जेव्हा जास्त उत्पादन होतं त्यामुळं शेतकऱ्यांचा कापूस मोठ्या प्रमाणात जर झाला त्यांना मर्यादा घालून दिल्यामुळं जास्तचा कापूस शेतकऱ्यांना नाईलाज असतो, खाजगी बाजारात विकायला लागतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रति क्विंटलचं जे नुकसान आहे ते होतं आहे. अशा प्रमाणात जेव्हा शेतकऱ्यांना पन्नास किंवा त्यापेक्षा जास्त क्विंटल कापूस झाला तर उर्वरित कापूस जो आहे कुठं विकावा असा प्रश्न पडतो. त्यामुळं राजकारणी जे लोक आहेत किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी शेतकऱ्यांची बाजू उचलून धरली पाहिजे, कारण की आता शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस जो आहे हा बाजारात जातोय आणि हा गेलेला कापूस शेतकऱ्यांचा तो विकला गेला पाहिजे आणि ही जर गोष्ट आहे तर त्यामुळं शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेऊन याच्यावर कुठंतरी प्रशासन शिथिल झालं पाहिजे. शेतकऱ्यांना जो पिकवतो त्याला विकता सहज आला पाहिजे असं वाटते आणि त्यामुळं शेतकरी जो राजा आहे याच्या अडचणी वाढवण्याच्या दृष्टीनं हे जे किस या गोष्टी आहेत त्या कुठेतरी दूर व्हाव्या असं शेतकऱ्यांना वाटतं. त्यामुळं कापूस विकताना अगदी सोप्या पद्धतीनं कापूस शेतकऱ्यांना विकता आला पाहिजे असंच एकूण स्थिती आहे. आणि त्यामुळं आता सी सी आय ज्या पद्धतीनं कापूस खरेदी करत आहे कपास किसान ॲपच्या माध्यमातून, तो ॲपसुद्धा अनेकांना वापरता येत नाही, तीही गड अडचणी आहे. आणि एकीकडे शासन जे सी सी आय आहे शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करून सांगतोय, मात्र अनेक ठिकाणी प्रत्यक्षात शेतकऱ्यांना हमी भाव हा मिळत नाही आहे, कारण मॉइश्चर प्रमाण बरेच ठिकाणी आहे आणि मॉइश्चरचं प्रमाण घटवण्यासाठी शेतकऱ्यांनी या ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी जर पालन केलं तर बऱ्यापैकी आपण मॉइश्चर कमी करू शकू आणि आपला जे शेतातील कापूस आहे चांगल्या त्याला दर मिळेल आणि शेतकऱ्यांचं प्रति क्विंटलचं जे नुकसान आहे ते टाळू शकू.